नमस्कार. काही झालं तरी मोठ्या बाई स्वतःहून इंदूला बाहेरगावी नेण्याचा प्रयत्न करत असतात. त्या म्हणत असतात, इंदू आपल्याला उद्या बाहेरगावी जायचं आहे. तेव्हा इंदू बोलते, काय बाहेरगावी? बाहेरगावी कुठे जायचंय आपल्याला? तुम्ही फक्त सांगा ना. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदू अगं आपलं खूप महत्त्वाचं काम आहे, कीर्तनासाठी आपल्याला बाहेरगावी जायचं आहे. तेव्हा इंदू बोलते, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण व्यंकू महाराज कुठे आहेत आणि ते नसल्याशिवाय मी कीर्तनाला जाणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अगं व्यंकू महाराज नाही आहेत, पण काही झालं तरी ते सदानंद काका आले होते नाही का? त्या सदानंद काकांनी आपल्याला सांगितलेलं आहे की इंद्रायणी सोपान वाडीकर हिचं कीर्तन झालं पाहिजे, मग तू त्यांना नाराज करणार आहेस का? तेव्हा मात्र इंदू चांगलीच गोंधळात पडलेली असते. त्याच वेळेला इंदू बोलते, पण काही झालं तरी मी माझ्या गुरूंशिवाय कीर्तन करत नाही, मग तुम्ही असा उगाच विचार करू नका. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, अगं इंदू पण तू असा विचार करतेस, पण त्या लोकांना काय वाटेल, त्यांना किती वाईट वाटेल जर का आपण गेलो नाही तर. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही काहीही बोललात तरी सुद्धा मी व्यंकू महाराजांशिवाय नाही येऊ शकत. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? म्हणजे मी तुला सांगते तर तू माझ्यासोबत नाही येऊ शकत? तेव्हा इंदू बोलते, येईन की मोठ्या बाई, तुमच्यासोबत मी नक्कीच कुठेतरी येईन, पण व्यंकू महाराजांना जर का आपण सांगितलं तर बरं होईल. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, एवढंच ना, मग व्यंकट भाऊजींना काय सांगायचं ते मी बघेन, तुला काळजी करायची गरज नाही आणि तू अजिबात काळजी करू नकोस, तू फक्त माझ्यासोबत उद्या सकाळी चल. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे. हे सर्व बोलणं पाठी उभं राहून शकुंतलाबाईंनी ऐकलेलं असतं. इकडे रात्री शकुंतलाबाईंनी व्यंकट महाराजांना फोन केलेला असतो आणि तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले अगं एवढ्या एवढ्या लेट का फोन केलास? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो तसंच काहीतरी बोलायचं होतं म्हणून, पण तुम्हाला टेन्शन देऊ की नको हा सुद्धा विचार पडलाय, पण काही झालं तरी मला तुमच्या कानावरती घालायचंच आहे. आता बस झालं, पण मोठ्या बाईंची जी काही ज्या काही गोष्टी चालू आहेत ना त्या चुकीच्या आहेत. काही झालं तरी आता या गोष्टींसाठी मला विचार करायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे, जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला सुद्धा या गोष्टीमधून बाहेर पडायचं आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले, एवढ्यात मोठ्या बाईंचा आवाज आलेला असतो. तेव्हा शकुंतलाबाई लगेच व्यंकू महाराजांना म्हणतात, अहो तुम्ही जरा थांबा, मी बोलतेच तुमच्याशी. आणि त्या मोठ्या बाईंना म्हणतात, बोला ना मोठ्या बाई. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले अगं उद्या सकाळी मी इंद्रायणी आणि जावई बापू बाहेरगावी जाणार आहोत, तर जरा लवकर डबा तयार करशील का ग? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हो मी नक्कीच करेन, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जाऊन झोपा. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे, अगं तू काळजी करत नाहीस, तू सगळी काळजी करतेस घरची, म्हणून तर मला काळजी करायची गरजच नाही, सगळं घर तुझ्या अगदी अंगावर टाकून जाऊ शकते मी. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई खरं तर या घरची माणसं माझीच आहेत, त्यामुळे त्यांचं करायला मला काहीच वाटत नाही, तुम्ही या. आणि लगेच शकुंतलाबाई मोठ्या बाईंना सांगतात, आता एकच गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, सुधारलात तर सुधारलातच, एवढंच लक्षात ठेवा. जर का ह्याच्यामध्ये सुद्धा खोटेपणा करत असाल तर मात्र तुम्ही कधीच सुधारू शकत नाही आणि तेव्हा मात्र तुमची गै केली जाणार नाही. तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, हो ग हो, आणि ती तिथना निघून जातात. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, अगं शकुंतले, उद्या मोठ्या वहिनी आणि जावई बापू इंदूला घेऊन कुठे जाणार आहेत? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, खरं सांगायचं तर त्या इंदूला घेऊन कीर्तनाला चालल्या, म्हणून तर त्या इंदूशी गोडगोड बोलताय, ही गोष्ट माझ्या आत्ता लक्षात आली. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अच्छा, म्हणजे त्यांना कीर्तनाला इंदूला नेऊन पैसे कमवायचे आहेत, इंदू म्हणजे पैसे कमवण्याचं साधन आहे आणि म्हणूनच त्या तिच्याशी गोड बोलतायत. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हो, पण या वेळेला मी त्यांचा डाव सक्सेस होऊ देणार नाही. या वेळेला त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा मी त्यांचा हा डाव हाणून पाडणार म्हणजे पाडणारच, त्यांना शिक्षा करणार म्हणजे करणारच, काही झालं तरी मी त्यांना सोडणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई बाहेर आल्यानंतर त्या जरा आनंदीच असतात. तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणतात, हो, पण काय करशील ते जपून कर, पण इंदू मात्र कीर्तनाला गेली नाही पाहिजे. तेव्हा व्यंकू महाराजांना शकुंतलाबाई म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरी इंदू कीर्तनाला जाणार नाही. इकडे सकाळी सकाळी शकुंतलाबाईंनी डबा तयार केलेला असतो, पण त्यांनी डबा मात्र दोघांचाच भरलेला असतो. मोठ्या बाई मोठमोठ्याने हाका मारतात, अगं इंदे चल. आणि इंदू व्यं मोठ्या बाई आणि जावई बापू म्हणजेच बिंजे सरकार तिघही तयार असतात. शकुंतलाबाई बिंजे सरकारांच्या हातात एक डबा देतात आणि मोठ्या बाईंच्या.
तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, अगं शकुंतले, हे काय केलंस? तू आमच्या दोघांचाच डबा तयार केलास. अगं इंदूचा डबा का तयार केला नाहीस? तिच्या हातात सुद्धा दे. बरं राहू देत, इंदू तू माझ्यातलाच डबा खा, चल. आणि त्या तिचा हात धरतात आणि तिला घेऊन जात असतात. तेवढ्यात शकुंतलाबाई इंदूचा हात धरतात आणि इंदूला जोरात मागे खेचतात आणि त्या इंदूला बोलतात, इंदू तू तुझ्या रूममध्ये जा, तू कुठेही जात नाही आहेस. तेव्हा इंदू बोलते, शकुंतला काकी पण. तेव्हा शकुंतला काकी लगेच मोठ्याने बोलते, तुझ्या व्यंकू महाराजांनी तुला सांगितलेलं आहे की इंदूला कुठेहीच पाठवायचं नाही. आता तू तुझ्या गुरूंचा शब्द पाळणार की तू तुझ्या मोठ्या बाईंचा? तेव्हा इंदू लगेच रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेला मोठ्या बाई काही बोलणार तेवढ्या शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई बस करा तुमची नाटकं, मला काही समजत नाही का? मला सर्व समजतंय, सर्व कळतंय मला तुमचं काय चाललंय ते. पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही. मी तुम्हाला शेवटचं सांगते ते म्हणजे इंदूला कीर्तनासाठी कुठेच न्यायचं नाही. हे जरी घरात नसले तरी मी आहे आणि मी घरात असताना अशा गोष्टी होऊ देणार नाही. त्यामुळे असा विचार परत कधीच करू नका. जर का असा विचार केलात ना तर बघा, तर मात्र मी स्वतः तुम्हाला कधीच सोडणार नाही. तुमची अशी अवस्था करेन की तुम्ही गप्पच बसाल. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. त्याच वेळेला शकुंतलाबाई बिंजे सरकारांना म्हणते, आणि जावई बापू तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची ही कारस्थानं मी अंताजी भाऊजींच्या कानावर घालत नाही आहे, याचा गैरफायदा घेऊ नका, नाहीतर मी त्यांच्या कानावरती घातली ना की सरळ तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखवण्यात येईल. तेव्हा मात्र बिंजे सरकारांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तुम्हाला शकुंतलाबाईंचा स्टँड आवडला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.